नमस्कार विद्यार्थी मित्रो, कुरुक्षेत्र या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी राहुल दांडगे तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रो, तुम्हा सर्वांना माहिती आहे की T R T I, BARTI, Mahajyoti आणि सारथी या चारही संस्था मिळून तुम्हाला स्पर्धा परीक्षेचं पूर्व प्रशिक्षण मोफत देण्यासाठी एक कॉमन एंट्रन्स टेस्ट घेणार आहेत, C E T घेणार आहेत आणि त्याकरिता त्यांनी एकत्रित मार्गदर्शक सूचना तयार केलेल्या आहेत. या व्हिडिओ अंतर्गत आपण ह्या मार्गदर्शक सूचना काय आहेत त्याबद्दल चर्चा करणार आहे. तुम्ही जी परीक्षा देणार आहे त्या परीक्षेचा सिलेबस काय असणार, त्यासाठी तुम्हाला कालावधी किती असणार, परीक्षेचं स्वरूप कशा प्रकारचं असणार, निगेटिव्ह मार्किंग असणार की नसणार याबाबतची चर्चा आपण या व्हिडिओ अंतर्गत करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी पण सुविधा होईल आणि परीक्षेला जात्यावेळी सुद्धा तुम्हाला काही अडचण येणार नाही. विद्यार्थी मित्रो, आता ही जी C E T होणार आहे त्या C E T साठी तुमच्याकडून जे अर्ज मागविण्यात येत आहेत ते अर्ज भरण्याची जी शेवटची तारीख आहे ती तीन जुलै आहे. किती जुलै आहे? तीन जुलै दोन हजार चोवीस ही फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. त्यामुळे तुम्ही जर आतापर्यंत फॉर्म भरला नसेल तर याबद्दलची माहिती मी तुम्हाला telegram चॅनलवर दिलेली आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये telegram चॅनलची लिंक दिलेली आहे, telegram चॅनल जॉईन करा, हा जो फॉर्म आहे तो फॉर्म भरा, ठीक आहे, आणि परीक्षा द्या. आता विद्यार्थी मित्रो, आपण या व्हिडिओ अंतर्गत चर्चा करू की कॉमन एंट्रन्स टेस्टसाठी ज्या काही मार्गदर्शक सूचना BARTI, T R T I, Mahajyoti, Sarthi यांनी ज्या तयार केलेल्या आहेत त्या काय आहेत. आता समजा तुम्ही जर यू पी एस सीसाठीची परीक्षा देत आहेत, म्हणजे तुम्हाला यू पी एस सीचं मोफत प्रशिक्षण हवं आहे आणि त्यासाठी जर तुम्ही फॉर्म भरला आहे तर त्याचा सिलेबस काय असणार आहे, टोटल क्वेश्चन किती असतील, एक्झामचं मीडियम काय असेल, नेचर काय असेल, टोटल मार्क्स किती असतील याबद्दलची आपण चर्चा करू. विद्यार्थी मित्रो, सिलेबस काय आहे तर जो यू पी एस सीचा पूर्व परीक्षेचा सिलेबस आहे तोच या एंट्रन्स एक्झामसाठी तुम्हाला सिलेबस दिलेला आहे. प्रश्न किती असणार तर शंभर प्रश्न असतील, इंग्लिश आणि मराठी मीडियम असेल आणि ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन असतील, एम सी क्यू क्वेश्चन असतील आणि शंभर मार्क्स याच्यासाठी असतील. तुम्हाला जर ही पी डी एफ हवी असेल तर मी तुम्हाला आधीच सांगितलं की या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला telegram चॅनलची लिंक दिलेली आहे, telegram चॅनल जॉईन करा. तुम्ही जर आतापर्यंत आपलं यूट्यूब चॅनल पण सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका. आता विद्यार्थी मित्रो, आता ही जी C E T होणार आहे ती कशा स्वरूपात होणार आहे तर ऑनलाईन स्वरूपात होणार आहे आणि यामध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे का तर निगेटिव्ह मार्किंग राहणार नाही, ही माहिती लक्षात असू द्या. त्यामुळे जर निगेटिव्ह मार्किंग नसेल तर तुम्ही काय करायचं की शंभरचे शंभर प्रश्न सोडून यायचे, काही टेन्शन न घेता. परीक्षेचा कालावधी किती असणार आहे तर दोन तास हा परीक्षेचा कालावधी असणार आहे. आता आपण काय करू की एम पी एस सीसाठी ज्यांना मोफत प्रशिक्षण हवं आहे आणि ज्यांनी एम पी एस सीसाठीच्या एंट्रन्स एक्झामसाठी फॉर्म भरलेला आहे त्यांचा सिलेबस काय आहे, टोटल क्वेश्चन किती असतील, मीडियम काय असेल, नेचर काय असेल, टोटल मार्क्स किती असतील ते चर्चा करूया. सिलेबस काय आहे तर जो एम पी एस सीचा पूर्व परीक्षेचा सिलेबस आहे तोच सिलेबस तुम्हाला या एंट्रन्स एक्झामसाठी आहे. ठीक आहे, एक गोष्ट लक्षात असू द्या की सी सॅटचा जो सिलेबस आहे ना तो नाही आहे, जी एसचा जो सिलेबस आहे तो सिलेबस आहे. टोटल क्वेश्चन किती असतील, शंभर क्वेश्चन असतील, इंग्लिश आणि मराठी माध्यम असेल, एम सी क्यू क्वेश्चन असतील आणि मार्क्स किती असतील याला शंभर मार्क्स असतील. निगेटिव्ह मार्किंग आहे का तर निगेटिव्ह मार्किंग नाही, ही माहिती तुमच्या लक्षात असू द्या. परीक्षेचा कालावधी किती आहे, दोन तास हा परीक्षेचा तुमचा कालावधी असेल.
त्यानंतर हे न्यायिक सेवा, तर न्यायिक सेवेचं आपल्याला म्हणजे काही नको आहे ते आपल्याला काही माहिती द्यायची नाही आहे त्याबद्दल. जे न्यायिक सेवेचे विद्यार्थी असेल ते काय करा की telegram चॅनल जॉईन करा आणि हे पी डी एफ वाचून घ्या. त्याच्यानंतर एस एस सीच्या विद्यार्थ्यांसाठी सिलेबस काय असणार आहे, general intelligence and reasoning, general awareness, quantitative aptitude, त्याच्यानंतर इंग्लिश कम्प्रिहेन्शन. किती क्वेश्चन असतील, शंभर क्वेश्चन असतील, इंग्लिश आणि मराठी माध्यम असेल, एम सी क्यू क्वेश्चन असतील आणि शंभर मार्क्ससाठी असणार. ऑनलाईन स्वरूपात तुमचा पेपर असणार आहे, निगेटिव्ह मार्किंग नाही आणि परीक्षेचा कालावधी हा एक तास असेल. तसंच बँकिंगसाठी English language, numerical ability, reasoning ability हा सिलेबस, शंभर क्वेश्चन, इंग्लिश आणि मराठी माध्यम, एम सी क्यू क्वेश्चन असतील, शंभर मार्क्सचा पेपर असेल. आणि विद्यार्थी मित्रो, CET online आहे, नकारात्मक जे गुण आहेत किंवा निगेटिव्ह मार्किंग आहे ती नसणार आहे. एक तास वेळ असेल हे जे बँकिंगची एक्झाम देणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी. ठीक आहे. त्याच्यानंतर पोलीस भरती, मिलिटरी पूर्व प्रशिक्षणासाठी शंभर मार्क्सचा पेपर असेल, मराठी माध्यम असेल, एम सी क्यू क्वेश्चन असतील, शंभर गुण त्यासाठी असतील, अंकगणित, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, त्याच्यानंतर बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण हा तुमचा सिलेबस असेल. CET online स्वरूपात जवळजवळ सर्वचे सर्व CET सर्वच CET online स्वरूपात आहेत, निगेटिव्ह मार्किंग नाही आणि त्यांचा कालावधी वेगवेगळा आहे. तर हे जे विद्यार्थी मिलिटरी भरती पूर्व प्रशिक्षणासाठी फॉर्म ज्यांनी भरलेला आहे त्यांचा परीक्षेचा कालावधी हा दीड तास म्हणजे नव्वद मिनिटे असेल. त्यानंतर कंबाईनची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सिलेबस काय आहे, तर जो कंबाईनचा सिलेबस आहे, एम पी एस सी कंबाईनचा जो पूर्व परीक्षेचा सिलेबस आहे तोच सिलेबस तुम्हाला या एंट्रन्स एक्झामसाठी आहे. टोटल क्वेश्चन शंभर, इंग्लिश मराठी माध्यम, एम सी क्यू आणि शंभर गुण याच्यासाठी असणार आहे. ठीक आहे. ऑनलाईन स्वरूपात CET, निगेटिव्ह मार्किंग नसणार, परीक्षेचा कालावधी एक तास असेल. हे शिक्षक पात्रता परीक्षा हे तुम्ही वाचून घ्या. त्याच्यानंतर उमेदवारांसाठी काही सूचना आहेत की परीक्षा केंद्रावर तुम्ही वेळेच्या अगोदर जायचं, ठीक आहे, तुमचं हॉल तिकीट तुम्ही डाउनलोड करून जायचं, तुमची चेकिंग होईल तिथं एक तास अगोदरच तुमची चेकिंग चालू होऊन जाईल, ऐनवेळी ते काही समस्या तिथं येऊ नये म्हणून. त्याच्यानंतर <clears throat> तुम्ही वे विहित वेळेवर तिथं उपस्थित राहायचं आहे. तिथं त्या परीक्षेच्या आवारामध्ये पालक, मित्र, नातेवाईक यांना घेऊन नाही जायचं, कारण तिथं त्यांना परमिशन पण नाही आहे. त्यानंतर कोणी जर एखादा दारू पिऊन आला तिथं, काही मादक पदार्थाचं सेवन करून आला आणि असं जर आढळलं तर BARTI, SARTHI, MAHAJYOTI, T R T I याची कोणतीच एक्झाम त्याला देता येणार नाही आणि पुढे बी कधीच एक्झाम त्याला देता येणार नाही. त्यानंतर ओळखीचा पुरावा म्हणून तुम्हाला आधार कार्ड किंवा निवडणूक आयोगाचं ओळखपत्र किंवा पासपोर्ट तुमचा किंवा पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन्स यापैकी कोणतेही एक तुमच्याकडे तिथं असलं पाहिजे. हे नावामध्ये बदल झाल्यास, जे लग्नानंतर नावामध्ये बदल होते तर त्यांच्याकडे तो तसा दाखला असला पाहिजे. परीक्षा कक्षामध्ये काळ्या आणि निळ्या शाईचाच पेन घेऊन जायचा, दुसरे पेन घेऊन जायचे नाही. त्यानंतर पाण्याची बॉटल, आता काही विद्यार्थी पाण्याच्या रंगबिरंगी बॉटल घेऊन जातात तर त्यांच्यासाठी ही माहिती असू द्या की पारदर्शक बॉटलच तुम्हाला आत नेऊ दिल्या जाईल, दुसरी कोणतीही बॉटल तुम्हाला घेऊन जाता येणार नाही. ठीक आहे, पाऊच वगैरे तर आत नेताच येणार नाही.
तर ह्या काही महत्त्वाच्या सूचना आहेत तुमच्यासाठी. त्याच्यानंतर काही गैरप्रकाराचे प्रयत्न केल्यास कारवाई, तर मला माहिती आहे की तुम्ही गैरप्रकार तर करणार नाही, हुशार विद्यार्थी आहेत, अभ्यास करता तुम्ही, गैरप्रकार करायचे तुम्हाला गरज भासणार नाही. दिव्यांग उमेदवारांकरिता ह्या मार्गदर्शक सूचना आहे. दिव्यांग उमेदवारांना जर त्यांचा लेखनिक हवा असेल तर त्यासाठी एक या या पी डी एफमध्ये एक अर्ज दिलेला आहे, तो अर्ज त्यांना भरावा लागेल. जो विद्यार्थी त्यांना लेखनिक म्हणून हवा आहे तर त्या लेखनिकाचा सुद्धा सर्व काही जो तपशील आहे तो भरून तो अर्ज त्यांना सबमिट करायचा आहे. तर ही महत्त्वाची माहिती होती तुमच्यासाठी. तुम्ही जर BARTI, Sarthi, T R T I, Mahajyoti या संस्थांमार्फत जे मोफत प्रशिक्षण तुम्हाला मिळणार आहे त्यासाठी जर तुम्हाला एक्झाम द्यायची असेल तर ही महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी फार उपयोगी ठरेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न पण तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मांडा. जर तुम्हाला BARTI, Mahajyoti, T R T I, Sarthi याबाबत काही प्रश्न असतील तर ते पण तुम्ही तिथे लिहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हसत खेळत अभ्यास करत राहा. धन्यवाद.